नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. उद्या होणाऱ्या मतदानाच्या निमित्ताने अकलूज उपविभागीय कार्यालयाच्या वतीने आज अकलूज परिसरात रूट मार्च काढण्यात आला. या संदर्भात आपण अपर पोलीस अधीक्षक यावलकर साहेबांकडून माहिती जाणून घेऊया. सर, अकलूजमध्ये रूट मार्च काढला, कुठून कुठपर्यंत हा रूट मार्च होता आणि त्या पाठीमागचा उद्देश काय होता?
उद्या 7 मे 2024 रोजी लोकसभा 2024साठी होणाऱ्या मतदानानिमित्त अकलूज शहरामध्ये आणि तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये हा रूट मार्च घेण्यात येत आहे. अकलूज शहरातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणी हा रूट मार्च घेण्यात आला. मतदारांमध्ये मतदान करण्याबाबत जागृती निर्माण होण्यासाठी तसेच निर्भय व निर्भीडपणे मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी पोलीस सतर्क आहे हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचावा हा या रूट मार्चच्या मागचा उद्देश आहे. आणि पोलीस यंत्रणेने खूप चांगला बंदोबस्त इथे ठेवलेला आहे आणि त्या बंदोबस्ताकरिता आलेले सर्व कर्मचारी, बाहेरील सर्व CAPF central arm police फोर्सच्या ज्या कंपन्या आहे, ज्या तुकड्या आहे, त्यांच्यासोबत हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
या रूट मार्चमध्ये किती पोलिसांचा सहभाग होता, किती अधिकारी सहभागी होते?
या रूट मार्चमध्ये जवळपास 10 पोलीस अधिकारी आणि 400 पोलीस कर्मचारी यांचा सहभाग आहे.
असे रूट मार्च तालुक्यात इतर भागात कुठे कुठे आणखी झालेले?
या अगोदर जवळपास 30 मेपासून आतापर्यंत 111 गावांमध्ये अशा पद्धतीचे रूट मार्च घेण्यात आलेले आहे आणि आजसुद्धा हा अकलूज शहरातला रूट मार्च झाल्यानंतर आणखी जवळपास 10 ते 15 गावांमध्ये रूट मार्चचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तर आज संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीने रूट मार्च सर्व अकलूज आणि आजूबाजूच्या परिसरात घेतले जातील.
उद्या मतदान होतंय तर पोलीस यंत्रणेची तयारी कशी आहे? कुठं चेकपोस्ट वगैरे काय उभारण्यात आलं आहे?
जवळपास 16 मार्च ज्यावेळेला आदर्श आचारसंहिता लागू झाली तेव्हापासूनच पोलिसांच्या ठिकठिकाणी नाकाबंदी आणि चेकपोस्ट उभारल्या गेलेल्या आहे, त्या अजूनही कार्यान्वित आहे. आणि अकलूजमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आम्ही चेकपोस्ट आणि नाकाबंदी याचं आयोजन केलेलं आहे. काल पण होतं, 2-3 दिवसापासून असं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजसुद्धा नाकाबंदीचं आयोजन अकलूज शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आम्ही नियोजित केलेलं आहे.
सर, तालुक्यात काही ठिकाणी पैसे वाटपाचे प्रकार घडतात असं एक चर्चा सुरू आहे, तर या संदर्भात काय माहिती आहे आणि त्या संदर्भात काय तयारी आहे आपली?
अशा पद्धतीची माहिती जर आपल्याला मिळाली आणि आपल्या जनतेला मी आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीचं कुठूनही आपल्याला माहिती मिळाली तर त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. आमच्याकडे सफिशियंट स्टाफ आणि आमची कार्यपद्धती जी आहे ती डिसायडेड आहे, त्यामुळे अशा पद्धतीची बातमी आल्यावर आम्ही लगेच तिथे पोहोचून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
Thank you sir.